मातंग समाजाच्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त संघर्ष दिन म्हणून अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्सच्या आयोजनातून गुरुवार दिनांक अठरा जुलै रोजी स्थानिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन ठेवण्यात आले आहे. याबाबत संघटनेच्या वतीने दहा जुलै रोजी मुख्यमंत्र्यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. मोर्चाचे नेतृत्व डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे अध्यक्ष प्राध्यापक संजय काम जामठीकर हे करतील. मोर्चाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्सचे प्रदेश उपाध्यक्ष भागवतराव डोंगरे, विदर्भ मार्गदर्शक गजानन दादा खंडारे, विदर्भ संघटक भारत अंभोरे, सामाजिक कार्यकर्ते विजय लोंढे, नारायण डाखोरे, प्रमुख उपस्थिती म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य शंकरराव दाभाडे, अनिल कांबळे, सामाजिक कार्यकर्ते पुंडलिकराव गवळी, बाळासाहेब जोगदंड यांची उपस्थिती राहील. धरणे आंदोलनाच्या मागण्यांमध्ये अनुसूचित जातीच्या आरक्षणाची वर्गवारी करून मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावे, क्रांतिगुरू लहुजी साळवे अभ्यास आयोगाची तात्काळ अंमलबजावणी करावी, लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे जन्मगाव वाटेगाव येथे स्मारकाचे काम तात्काळ सुरू करावे, डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा, वाशिम येथील अकोला नाका चौकातील जागेवर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभारावे, ई क्लास जमिनीवर अतिक्रमण केलेल्या गायरानधारकाच्या नावे पट्टे देण्यात यावे, ई क्लास जागेवर घर असलेल्या लाभार्थ्यांच्या जागेच्या आठ वरून सरकार हे नाव काढून मालकीच्या नावाने त्याची नोंद घ्या घेण्यात यावी व मागण्या मांडण्यात आल्या आहेत. या धरणे आंदोलनात जिल्ह्यातील मातंग समाज बांधवांनी बहुसंख्येने सहभागी होण्याचे आवाहन अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्सचे जिल्हाध्यक्ष प्रल्हाद लगड, युवा जिल्हाध्यक्ष अभिषेक लोंढे, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गायकवाड, जिल्हा सचिव भास्कर जाधव, जिल्हा संघटक विलास खंदारे, गजानन गायकवाड, जिल्हा प्रवक्ता दिलीप जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष गजानन झोंबाडे, जिल्हा संपर्क प्रमुख विनोद आवारे, जिल्हा सरचिटणीस प्रल्हाद डोंगरे, जिल्हा मार्गदर्शक भानुदास लांगडे, वाशिम तालुकाध्यक्ष शंकर गवळी, मंगरुळपीर तालुकाध्यक्ष सुखदेव झोंबाडे, तालुका उपाध्यक्ष कडूजी खडसे, रिसोड तालुकाध्यक्ष प्रदीप अंभोरे, मालेगाव तालुकाध्यक्ष परमेश्वर खंदारे, सोशल मीडिया अध्यक्ष देवा गवळी, महिला जिल्हाध्यक्ष शांताबाई गायकवाड, युवा महिला जिल्हाध्यक्ष शोभनाताई साळवे आदींनी केले आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.